सुप्रभात. आज आपण त्या क्षणावर येतो जिथून अर्जुनाच्या मनातील संघर्ष सुरू होतो. युद्ध बाहेर चालू आहे, पण खरं युद्ध अर्जुनाच्या मनात पेटायला लागतं. अर्जुनाच्या मनात आधी युद्ध सुरू होतं. आपण श्लोक वीस मध्ये पाहणार आहोत. वाचन करूया. अथ व्यवस्थिता दृष्ट्वा धार्तराष्ट्रान कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसंपाते धनुरुद्यम्य पांडवाः. श्लोक वीस आपण वाचन केलं, याचा अर्थ जाणून घेऊया. धृतराष्ट्राच्या बाजूची सेना नीट उभी असलेली पाहून कपिध्वजाची कपिध्वजधारी असलेल्याने आपले धनुष्य उचलले. अर्जुनाच्या रथावर कपिध्वज हा आरूढ झालेला आहे. अर्जुनाचा जो ध्वज आहे, अर्जुनाच्या रथावर कपिध्वज म्हणजेच हनुमानाचा ध्वज फडकत आहे. हे त्याच्या धैर्याचे, शक्तीचं आणि भक्तीचं प्रतीक आहे. तो समोरच्या सेनेकडे पाहतो, सगळं व्यवस्थित, तयार आणि शिस्तबद्ध आहे. अर्जुनही युद्धासाठी तयार आहे, पण मनात काहीतरी होतंय, काहीतरी मन सांगतंय. कारण समोर त्याला फक्त योद्धे दिसत नाहीयेत, ते फक्त काही अनोळखी योद्धे नाहीयेत, तर त्याच्यासमोर त्याचे आप्त आहेत. अर्जुनाला आता मनात आप्तांना पाहून त्याचे त्यांचे मामा, मित्र, गुरु, नातेवाईक हे सर्व त्या समोरच्या सेनेमध्ये अर्जुनाला दिसत आहेत.
युद्धासाठी तयार हात आता अचानक विचार करू लागतात. अनोळखी लोक समोर असते तर अर्जुनाच्या मनात हा विचार आला नसता, पण मन युद्धाच्या आधी विचार करू लागलं, कारण समोर आपलेच स्वकीय नातेवाईक होते. कोणी मामा, कोणी स्वतःचे मित्र, जिवलग, परमपूज्य गुरु, नातेवाईक असे सर्व विरुद्ध बाजूने उभे होते. त्यामुळे अर्जुनाच्या मनात आता अनेक विचार घोंगावत आहेत. असं श्लोक वीस मध्ये आपल्याला समजलं. श्लोक एकवीस पाहूयात. एकवीस नंबरच्या श्लोकमध्ये सेनयोरुभयोर्मध्ये रथम स्थापयम्यच्युत असं म्हटलेलं आहे. काय आहे याचा अर्थ? अर्जुन कृष्णाला म्हणतात, हे कृष्णा, कृपया माझा रथ दोन्ही सेनांच्या मधोमध उभा राहा. माझा रथ हा दोन्ही सेनांच्या मध्ये उभा करा, असं अर्जुन श्रीकृष्णांना म्हणतायत. या वाक्यामध्ये अर्जुनाचं मन दिसतंय. तो युद्ध थांबवायला सांगत नाहीये, पण अर्जुन काय म्हणत आहे तर मला जवळून सत्य पाहू दे, असं अर्जुन श्रीकृष्णांना म्हणत आहेत की माझा रथ दोन्ही सेनांच्या मधोमध उभा राहू द्या आणि मला हे सत्य अनुभवू द्या, हे पाहू द्या की काय काय करायला आपण चाललो आहोत. असंच आपणही आयुष्यात जेव्हा कन्फ्युज्ड असतो, कोण बरोबर आहे, कोण चुकीचं आहे, काय करावं, काय करू नये, काय टाळावं, अशी द्विधा मनस्थिती आपल्याही आयुष्यात येते, जशी अर्जुनाच्या आयुष्यात आलेली होती युद्धाच्या प्रसंगात. युद्धाला सामोरे जाताना समोर सेनेमध्ये जेव्हा आपलेच स्वकीय असतात त्यावेळेस अर्जुनाच्या मनात असंख्य प्रश्न निर्माण होतात आणि आता आपण काय करावं, ही खरंच सत्य परिस्थिती आहे का, असे असंख्य प्रश्न घोंगावत होते. तेव्हा आपल्यालाही परिस्थितीच्या मध्ये जाऊन पाहावं लागतं. ज्यावेळेस आपल्या मनात किंवा आपल्या समोर अशी असं द्वंद्व आलेलं असतं, दुरून पाहिल्यावर दुरून दिसणारे शत्रू हे जेव्हा आपण जवळून पाहतो, जवळून पाहिल्यानंतर आपल्या भावना, नाती, वेदना सगळं दिसायला लागतं. त्यावेळेस मनात येतं की अरे हे तर आपले स्वकीय आहेत आणि आपण काय करायला निघालोत. अर्जुन आता वॉरियर नाहीये, योद्धे नाहीयेत, तर ही भावना आल्यानंतर तो एक सामान्य माणूस आहे. आणि हाच तो क्षण, हीच ती खरी वेळ जिथे गीतेची सुरुवात होते. हीच गीतेची खरी सुरुवात आहे. मोठा निर्णय घ्यायचा असेल तर थांबा. आपल्याला या परिस्थितीतून हे समजतं की अशा वेळेस ती परिस्थिती जवळून अनुभवा, जवळून पहा, तिथंच सत्य लपलेलं असतं. उद्याचे श्लोक अजून जास्त भावनिक आहेत आणि अर्जुनाचा मनोविश्व अगदी स्पष्ट दिसू लागतो. मनाचं चित्र अगदी आपल्याला आपल्या डोळ्यांसमोर तरळायला लागतं. तेव्हा लाईव्ह ही सिरीज, ही लाईव्ह सिरीज, हा लाईव्ह जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि उद्याचा रिमाइंडर नक्की लावा. रिमाइंडर लावल्यावर वेळेत तुम्ही हजर व्हाल नवीन श्लोकांचे अर्थ जाणून घ्यायला, गीतेमध्ये समोर आता काय घडणार आहे हे पाहण्यासाठी. जोडलेले रहा Reading Club या चॅनलला. आपण आता युद्धभूमीवर जेव्हा योद्धे युद्धासाठी लढायला निघणार, पण त्यावेळेस मनातील द्वंद्व सुरू झालेलं आहे आणि मनामध्ये आपल्याच समोर जेव्हा आपलेच लोक असतात त्यावेळेची परिस्थिती अर्जुन अनुभवत आहेत, तेव्हा आपण त्यांचं भावनिक जे चलबिचल आहे हे आता आणखी चांगल्या प्रकारे उद्याच्या श्लोकामध्ये पाहूयात. जय श्रीकृष्ण.